नमस्कार, मी कल्पना, रिव्ह्यू कल्पना या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज या चॅनलचा माझं पहिला भाग आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांना मी सांगू इच्छिते की आज direct selling network marketing business करणं अत्यंत गरजेचं काय आहे. तर चला मित्रांनो, त्याचे कारण पाहूया. पहिलं कारण, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या आजच्या आकडेवारीनुसार आज देशामध्ये येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये 1.4 करोड नोकऱ्या समाप्त होणार आहेत आणि या नोकऱ्या समाप्त होण्याचं कारण म्हणजेच काय आहे तर टेक्नॉलॉजी. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये टेक्नॉलॉजी आलेला आहे आणि या टेक्नॉलॉजीच्या AI या टेक्नॉलॉजीमुळे आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मोठ्या मोठ्या मशिनी आणि रोबोट बनवण्याचं काम सुरू आहे. या मशिनी आणि रोबोटमुळे आज प्रत्येक क्षेत्रामध्ये एका व्यक्तीचं काम एक रोबोट 50 व्यक्तीचं काम एका मिनिटामध्ये करतो. त्याचप्रमाणे मोठ्या मोठ्या मशिनी हजार लोकांचं काम काही क्षणात पूर्ण करतो आणि त्याच कारणामुळे आज प्रत्येक क्षेत्रातील मानवाच्या हातातलं काम निघत चाललेलं आहे आणि ते काम रोबोट व मशीन याद्वारे करण्यात येत आहे. यामुळे आज आपण सर्व मोठ्या संख्येने बेरोजगार होत आहोत. म्हणून आज आपल्याला जर रोजगार पाहिजे असेल तर ह्या रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत, ते म्हणजेच डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंग मध्ये. म्हणून आपल्याला डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंग करणे अत्यंत गरजेचं आहे. दुसरं कारण म्हणजेच WFDSA नुसार म्हणजेच वर्ल्ड फेडरेशन डायरेक्ट सेलिंग असोसिएशनच्या आकडेवारीनुसार आज आपल्या भारताचा GDP दर 5व्या क्रमांकावर आहे आणि ही गोष्ट आपल्या सर्वांसाठी अत्यंत गर्वाची आहे. RBIच्या डेप्टी गव्हर्नर जनरलने असं म्हटलं आहे की 2025 मध्ये आपल्या भारताचं GDP दर हे जर्मनीच्या GDP दराला मागे टाकून चौथ्या क्रमांकावर येईल व 2028 मध्ये आपल्या भारताचं GDP दर जपानच्या GDP दराला मागे टाकून तिसऱ्या क्रमांकावर येईल. म्हणजेच जर आपल्या भारताचा GDP दर अशाच प्रकारे वेगाने वाढत राहिला तर भारताचा GDP दर हा पहिल्या क्रमांकावर येण्यास वेळ लागणार नाही. म्हणजेच आपल्या भारताचा GDP दर ज्या वेगाने वाढेल त्याच वेगाने डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंग सुद्धा वाढणार आहे. म्हणजे WFDSA च्या आकडेवारीनुसार सन 2022 मध्ये डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंगने 688 बिलियन डॉलरचा बिझनेस एकट्या नेटवर्क मार्केटिंगने केलेला आहे आणि तो बिझनेस सन 2027 मध्ये 1125 बिलियन डॉलरचा बिझनेस एकट्या डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंग करणार आहे. यावरून आपण एक अंदाज लावू शकतो की येणारा काळ हा डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंगचाच असणार आहे. मित्रांनो, डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंग हा लोकांचा बिझनेस आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मोठ्या मोठ्या मशिनी किंवा रोबोट या बिझनेसला बंद करू शकणार नाही, कारण जेवढे लोक जास्त तेवढ्या मोठ्या प्रमाणात डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंग चालणार आहे. म्हणून मित्रांनो, जर आपल्याला आपल्या परिवाराचं भविष्य व आपलं भविष्य बनवायचं असेल तर डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंग करणं गरजेचं आहे.
नंतरचं कारण म्हणजेच फिकी. फिकी म्हणजेच काय, तर Federation of Indian Chambers of Commerce Industry ह्या इंडस्ट्रीच्या आकडेवारीनुसार येणाऱ्या काळामध्ये 1 करोड 80 लाख लोक डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंग करणार असा फिकीचा अनुमान आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंगमुळे 65,000 करोड रुपयाचं बिझनेस एकटी डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंग करणार आहे. यावरून आपण एक अंदाज बांधू शकतो की येणारा काळ हा डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंगचाच असणार. म्हणून मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छिते की जर आपलं व आपल्या परिवाराचं भविष्य बनवायचं असेल तर आजच डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंग करायला लागा. तिसरं कारण म्हणजे सेल्फ एम्प्लॉयमेंट. सेल्फ एम्प्लॉयमेंट, जर भारत देशाला जर आत्मनिर्भर बनवलेलं असेल तर ते डायरेक्ट सेलिंग या एकट्या बिझनेसमुळे भारत देश मोठ्या प्रमाणात आत्मनिर्भर बनलेला आहे. मित्रांनो, आपण सर्वांना मी सांगू इच्छिते की जर डायरेक्ट सेलिंग करायचं असेल तर तुम्ही आजच जॉईन व्हा व डायरेक्ट सेलिंग बिझनेस सुरू करा. डायरेक्ट सेलिंग बिझनेसमुळे आपल्याला तीन गोष्टी परफेक्ट मिळतात. पहिली गोष्ट भरपूर पैसा, दुसरी गोष्ट पुरेसा वेळ आणि तिसरी गोष्ट निरोगी स्वास्थ्य. या तीन गोष्टी ज्या व्यक्तीकडे असेल तो आपण अमीर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच आजच आपल्याला डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंग ला जॉईन करून मोठ्या प्रमाणात डायरेक्ट सेलिंग नेटवर्क मार्केटिंग हा बिझनेस करायचा आहे. एवढं बोलून मी माझं आजचा भाग समाप्त करते. नमस्कार.